नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण कोबीचे मंचुरियन घरीच बनवणार आहोत. हॉटेलसारखे किंवा गाड्यावर मिळतात ना तसेच मंचुरियन आपण घरच्या साहित्यामध्येच आणि कमी साहित्यामध्येच बनवणार आहोत. तर चला त्या रेसिपीला सुरुवात करू. तर इथं एक वाटी मी बघा अशा प्रकारे खूप बारीक पण नाही मोठा पण नाही कोबू किसून घेतलेला आहे आणि कोबूमधलं पाणी अजिबात काढलेलं नाही आहे. तर एक वाटी कोबू घेतला आहे तर त्याच्यासाठी बघा 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी जर तुम्ही मैदा वापरू शकता, तर मी तर 4 चमचे कॉर्नफ्लॉवर पण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मैद्याऐवजी मी आता गव्हाचं पीठ 4 चमचे घेतलेलं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता हे कॉर्नफ्लॉवर आणि गव्हाचं पीठ बघा याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आता हे सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये कोबूमध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आता थोडंसं मिक्स करून घेतलंय ते ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही 1 चमचा परत कॉर्नफ्लॉवर घेऊन आणि 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघा आपण पीठ कणिक हे मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पीठ आपण तयार करून घ्यायचं आहे कणिक. तर याच्यानंतर बघू शकता गॅसवरती मीडियम गॅसवरती कढईमध्ये ठेवले तेल तापण्यासाठी आणि त्या तेलामध्ये आपण हे कोबीचे मंचुरियन हाताने आकार गोल गोल दिलेला आहे. गोल आकाराचे हे मंचुरियन आपण आज बनवलेले आहेत. तुम्ही हवे तसे आकार म्हणजे भज्यासारखे पण करू शकता. तर अशा प्रकारे बघा मी गोल आकार दिलेला आहे बॉलसारखा. तर अशा प्रकारे मीडियम गॅसवरती एकसारख्या मीडियम गॅसवरतीच बघा हे आपले कोबीचे मंचुरियन आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा खूप लाल रंगावरती खूपच छान असे कुरकुरीत आपले हे तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी उरलेले पण कोबीचे मंचुरियन कणिकाचे अशा प्रकारे तळून घेणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता आपल्या एक वाटी कोबीमध्ये भरपूर म्हणजे एक मोठी प्लेट आपले कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही सर्व मंचुरियन तयार झालेले आहे आणि अशा प्रकारे एवढे मंचुरियन आपले बॉल्स तयार झाले आहे. आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकल्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक छोटी शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे पातळ, ती पण याच्यामध्ये आपण परतून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता कांदा आणि शिमला मिरची व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण बघा एक चमचा आले लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आता आले लसणाची पेस्ट परतून घेतलेली आहे. तर त्यानंतर बघा 1 चमचा धना पावडर आणि याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट पावडर तर एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे या मिश्रणामध्ये. बघा अशा प्रकारे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर परत 1 चमचा सोया सॉस परत आपण टाकलेला आहे, जेणेकरून कलर छान येतो. तर त्यानंतर बघा आणि 1 चमचा टोमॅटो सॉस पण घेतलेला आहे, खाण्यासाठी खूप टेस्टी चव येते. तर बघा शकता अशा प्रकारे एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता कॉर्नफ्लॉवर जर घरामध्ये नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. एक चमचा तांदळाचं पीठ एक कप पाणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटीमध्ये मिक्स करून ते आपण ह्या मिश्रणामध्ये कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने सारखं हलवून अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये जे तळून घेतले मंचुरियन होते कोबीचे ते सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि 2 मिनटं गॅसवरती बघा अशा प्रकारे आपले कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. मग कशी वाटली रेसिपी नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा.